म्हणाले. राज्यातल्या सर्व शहरी भागामध्ये तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन करून 1 गुंठ्यापर्यंत तुकडे करण्यात आलेल्या 1 जानेवारी 2025 पर्यंतच्या जमिनी नियमित करण्यात येतील आणि त्यासाठी तुकडेबंदी कायदा शिथिल करण्यात येईल अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेमध्ये केली. गावठाणाच्या हद्दीबाहेर 200 मीटर परिसरामध्ये हा तुकडेबंदी कायदा रद्द केला जाईल असं त्यांनी सांगितलं. शिवसेनेच्या अमोल खताळ यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. तुकडेबंदी कायदा शिथिल करताना एक योग्य कार्यपद्धती तयार करून 15 दिवसात ती जाहीर केली जाईल. ही SOP plotting, layout, रस्ते, रजिस्ट्री, रिअलिस्टिक बांधकामं यासंबंधीचे नियम स्पष्ट करेल. ही प्रक्रिया दलालांचा हस्तक्षेप रोखण्यासाठी पारदर्शक पद्धतीनं राबवली जाईल. SOP तयार करण्यासाठी 4 सदस्यीय समिती गठीत करण्यात येईल असंही ते म्हणाले. महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, प्राधिकरण क्षेत्र तसंच गावठाणालगत 200 ते 500 मीटरपर्यंतचा भाग या निर्णयामध्ये समाविष्ट केला जाणार आहे. पुढील चर्चेनुसार महानगरपालिकांच्या सीमेलगत 2 किलोमीटरपर्यंतचा भाग देखील SOPमध्ये विचारात घेतला जाईल असं ते म्हणाले.
तर 1 जानेवारी 2025 पर्यंत जे काही तुकडे झाले आहेत, एक गुंठ्यापर्यंत 1000 फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे, पण आता तो रेग्युलाइज होऊ शकत नाही, रजिस्ट्री होत नाही, कारण तुकडेबंदी कायदा आहे. त्यामुळं आता नागरी भागामध्ये, नागरिक क्षेत्रामध्ये 1 जानेवारी 2025 पर्यंत आपण या ठिकाणी या तुकडेबंदी कायदा शिथिल करून या ठिकाणी SOP तयार करावी लागेल. तुकडेबंदी कायदा तर आपण काढून टाकू अमोल खताळजी, पण याला एक SOP तयार करावी लागेल. जी SOP या ठिकाणी मी 15 दिवसामध्ये SOP तयार करतो आहे, पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रजिस्ट्री कशी होणार, त्या तुकड्याला कायदेशीर कसं करून घेणार, त्यांचे प्राधिकरण RL कसं देणार, सर्व करायला लागेल. नाही तर काय होईल, दलाल घुसतील आणि पुन्हा लोकांना लुटतील. त्यामुळं एक चांगली SOP तयार करू आणि पुढच्या 15 दिवसामध्ये, आता तर मी तुकडेबंदी कायदा माननीय मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईल, पण सोबतच एक SOP आपण या ठिकाणी देतो आहे, ज्यातनं या महाराष्ट्रातल्या 50 लाख, वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब, 50 लाख परिवाराचा प्रश्न निर्माण झाला, 50 लक्ष परिवाराचा. त्यामुळे यामध्ये आपण जातोय समोर. 1 जानेवारी 2025ला कट ऑफ डेट ठेवून ही तुकडेबंदी कायदा या भागाकरता निरस्त करण्याचा विचार शासन करताय.
राज्यातल्या विविध जिल्ह्यातल्या आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींना बेकायदेशीरपणे हस्तांतरित करण्यात आलेल्या सर्व प्रकरणांची चौकशी संबंधित विभागीय आयुक्तांमार्फत करून 3 महिन्यामध्ये त्याचा अहवाल सभागृहाला सादर करण्यात येईल अशी ग्वाही बावनकुळे यांनी दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना राजेंद्र गावित यांनी उपस्थित केली होती.
छत्रपती संभाजीनगरमधल्या फुलंब्री इथल्या बनावट सही शिक्के वापरून प्लॉट विक्री केल्याप्रकरणी संबंधित मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांना निलंबित करून या सर्व प्रकरणांची चौकशी विभागीय आयुक्तांकडून करण्यात येईल अशी घोषणाही महसूल मंत्र्यांनी केली. भाजपाच्या अनुराधा चव्हाण यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. नंदुरबार जिल्ह्यातल्या खाजगी तसंच शासकीय जमिनींवरती अतिक्रमण करून 150हून अधिक चर्चेसची अनधिकृत बांधकामं करण्यात आली आहेत. त्यातली काही तातडीनं निष्कासित करण्यात येतील आणि उर्वरित बांधकामांची चौकशी विभागीय आयुक्तांकडून करण्यात येईल. पुढील 6 महिन्यामध्ये इतर बांधकामांवरील कारवाईचं स्वरूप ठरवलं जाईल असंही त्यांनी सांगितलं. याबाबतची लक्षवेधी सूचना अनुप अग्रवाल यांनी उपस्थित केली होती.